नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आजकालच्या जगात प्रामाणिकपणा पाहायला मिळत नाही असं म्हटलं जातं, असं ऐकलंही जातं, पण प्रामाणिकपणाचं एक जिवंत उदाहरण मुंबईत आहे. मुंबईत महानगरपालिकेचे कर्मचारी ज्यांना अ, रस्त्यावरती साफसफाई करताना पंधरा तोळे सोनं मिळालं आणि नेमकं पुढे काय घडलं ते आपण त्यांच्याचकडनं ऐकूया. नमस्कार, तुमचं स्वागत लोकमत मुंबईमध्ये. केव्हापासून तुम्ही पालिकेत स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करताय? किती वर्ष झाली?
मला तेरा वर्षे झाले महापालिकेत कामाला. माझं नाव सुनील काशीनाथ कुंभार. मी सकाळी पंचिंग केला साडेसात आपल्या साडेसहाला साडेसहा वाजता बाहेर निघते वेळी मला या ठिकाणी सोन्याचे बिस्किट आणि कांडी मिळाली. तर मी ताबडतोब काय केलं, मी बाजूवाल्यांना सगळ्यांना सांगितलं ते सोन्याचं बिस्किट आणि कांडी कोणाचं असेल तर माझ्या इथं ऑफिसमध्ये यावे आणि घेऊन जावे. आम्ही स सात वाजेपासून ते दीड वाजेपासून आम्ही वाट पाहिलं, गेलो कोणी आलेलं नाही. तर रविवार असल्यामुळे मी ऑफिसला मी ने नेताना आलं. रविवार असल्यामुळे मी सोमवारी सकाळी आम्ही पोलिसांना बोलून त्यांच्या ताब्यात जमा करून आम्ही त्यांच्याकडनं फोटो काढून जमा केलेला आहे.
अ, ही साधारण घटना घडली तेव्हा किती किती वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आणि अ, किती तोळे सोनं होतं आणि ते तुम्ही कशा पद्धतीनं पोलिसांकडे हँडओव्हर केलं?
ते काय झालं, सकाळी सात वाजता मला मित्रांनी फोन केला की सुनील असं असं चौकीजवळ झालं आहे. तर मी म्हणलं, हो माझ्याकडे सोनं गावलेलं आहे. मी मुकादमला पण सांगितलेलं आहे, आजूबाजूला सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की असं अशी वस्तू भेटलेले आहे, कोणी आलं तर मला फोन करा, मी येईल आणि जमा करू पोलीस स्टेशनला. काय आपला इश्यू नाही का, आपल्याला काही हे नाही करायचं होतं, आपलं मन चांगलं आहे म्हणून आपण जमा करून देण्याचं बाबत केलं आहे.
अ, भूषण गगराणी महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांनी तुमचा सत्कार केला, तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
नाही, त्यांनी बरंच केलं, चांगलंच केलं त्यांनी. त्यांना पण जरा बरं वाटलं की बाबा आपल्या एक प्रामाणिक कामगार असल्यामुळे त्यांनी केलं आणि मला बरं वाटलं ते साहेबांबद्दल, त्यांना पण सॅल्यूट करतो.
पंधरा तोळे सोनं त्यांनी ज्या मुकादमांकडे दिलं त्या बाळाराम जाधव यांनीही आपलं कर्तव्य बजावत थेट पोलीस ठाण्यात ते सुपूर्द केलं.
माझ्या चौकीतले कामगार श्री सुनील कुंभार याला जी सोन्याची वस्तू मिळालेली होती ती रविवार होता, त्या कारणानं आम्ही अ, पोलिसांकडे देऊ शकलो नाही आणि आम्ही ती सोमवारी सकाळी सात वाजता पोलिसांच्या स्वाधीन केलेली आहे. नागरिक म्हणून आणि अधिकारी म्हणून कर्तव्य आम्ही प्रामाणिकपणाने पार पाडलेलं आहे. तसंच आमच्या वार्डातील डी विभागातील अधिकारी, साफसफाई खात्यातील अधिकारी यांनी आमचा दोघांचाही सत्कार केला. तसेच माझ्या आयुष्यात कधी असा क्षण घडणारा नव्हता, असा घ- घडला की आयुक्तांनी स्वतः बोलून आमचा सत्कार ना आम्हाला छोटीशी एक वस्तू भेट म्हणून दिली. ती करोड रुपयाची होईल अशी ही वस्तू होती. तो आनंद कधी माझ्या क्षणात विसरू शकत नाही.
सुनील कुंभार आणि बाळाराम जाधव यांच्यासारखे प्रामाणिक सजग नागरिक हेच खऱ्या अर्थानं मुंबईची शान आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, ग्रँट रोड.